जांभा ग्रामपंचायतीमधील तलईपाडा स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही रस्त्यांच्या सुविधांपासून वंचित. शिक्षणासाठी मुलांचा जीवघेण्या वाटेवरून प्रवास. खोडाळा विक्रमगड तालुक्यामधील ग्रामपंचायत जांभापैकी तलईपाडा स्वातंत्र्य काळापासून दुर्लक्षित असून या पाड्यापर्यंत अजूनही विकास सुविधा ह्या पोचल्या नाहीत. येथे शाळकरी मुलांना तसेच आजारी व्यक्तींना पाड्यालगत असलेला नाला ओलांडून शाळा व पुढील कामासाठी जावे लागते. येथील ग्रामस्थांना कोणताही पर्यायी रस्ता नसल्याने पावसाळ्यात खूप अडचणींना सामोरे जावे लागते. थोड्या प्रमाणात पाऊस पडला तरी मुलांना शाळेत सोडण्यासाठी मुलांसोबत एक दोन माणसांना जावे लागते. तसेच रेशन व इतर संसार उपयोगी वस्तू घेऊन येण्यास खूप अडचणी येत असल्याचे येथील ग्रामस्थ उमेश गांगडा यांचे म्हणणे आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली असताना तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेला तसेच वाडा जव्हार या मुख्य रस्त्यापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाड्याची अशी अत्यंत वाईट परिस्थिती आहे. गावात निवडणुकीच्या वेळी लोकप्रतिनिधी येऊन आश्वासन देऊन जातात, मात्र अजूनपर्यंत या ठिकाणी कोणतीही रस्त्याबाबत लक्ष दिले नाही. या दुर्लक्षित पाड्याच्या समस्या लवकरात लवकर सोडवून त्यास रस्ता मिळवून द्यावा अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे.